Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. पत्रकार सुरक्षा समिती प्रदेशाध्यक्षपदी यशवंत पवार यांची फेरनिवड करण्यात आली असून प्रवीण राठोड यांची मराठवाडा कार्याध्यक्षपदी निवड झाली आहे. पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून मागील नऊ वर्षांपासून यशवंत पवार यांनी पत्रकारांसाठी विविध प्रश्नांवर शासन दरबारी निवेदने दिली आहेत. सनदशीर मार्गाने आंदोलने केली आहेत. पत्रकारांवर होणारे हल्ले, धमक्या, मारहाण, दाखल होणारे खोटे गुन्हे अशा पीडित पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर यशवंत पवार नेहमीच आक्रमक दिसले आहेत. त्यांची प्रदेशाध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल राज्यभरातून पत्रकार तथा सर्वच स्तरातून यशवंत पवार यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सदरील नियुक्ती पत्रकार सुरक्षा समितीचे ज्येष्ठ सदस्य तथा जिल्हा संघटक ॲडव्होकेट दिलीप जगताप यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ, नियुक्तीपत्र आणि ओळखपत्र देऊन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा कार्याध्यक्ष सादिक शेख, जिल्हा उपाध्यक्ष अमर पवार, सागर पवार, अजय तोडकर, राम हुंडारे, अक्षय बबलाद, अरुण सिडगिद्दी, राजू वग्गू, आनंद गुंड, राजू पवार, गणेश कारंडे, योगीनाथ स्वामी, रक्षंदा स्वामी, अतुल भडंगे, वसीम राजा बागवान, तानाजी माने, राहुल जाधव, प्रवीण राठोडसह पत्रकार सुरक्षा समितीचे पदाधिकारी, सदस्य आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.